परळीमध्ये जनावरांचा बंद पडलेला बाजार जो आहे तो आजपासून सुरू झालेला आहे. माझ्यासोबत अजयजी मुंडे आहेत. काय धनुभाऊ आणि ताईंच्या माध्यमातून हा सुरू होणार होता, मात्र उद्घाटनाचा योग तुम्हाला आलाय, काय प्रतिक्रिया?
खरं म्हणजे परळी हे शहर ऐतिहासिक अशा प्रकारचं शहर आहे. याला धार्मिक वारसा आहे, राजकीय वारसा आहे. परंतु या ठिकाणी बरेच वर्षापासून इथला जो आठवडी बाजार होता तो म्हणजे बऱ्यापैकी बंदच अशा अवस्थेत होता. परंतु आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, मार्केट कमिटी असेल, मार्केट कमिटीचे सगळे संचालक, सभापती यांनी सर्वांनी एक बैठक घेऊन हा एक निर्णय घेतला की परळी हे नावलौकिक असलेलं शहर असल्याकारणाने इथे एक आठवडी बाजार जनावरांचा तो मोठ्या प्रमाणात असला पाहिजे. ही जमीन ज्यावेळी स्वर्गीय पंडित अन् अण्णा म्हणजे आमचे चुलते होते सभापती, त्या काळामध्ये ही पंच्याऐंशी एकरची जमीन घेतली होती. तीच जमीन आज आम्ही या आठवडी बाजारासाठी दिलेली आहे. खरं पाहता आजूबाजूला शिरसाळा परळीपेक्षा लहान असलं तरी तिथे फार मोठा बाजार भरतो. गंगाखेड असेल तिकडे किनगाव, हाळी अशा प्रकारचे बाजार त्या ठिकाणी भरत असतात. परंतु आज पहिल्यांदाच या ठिकाणी बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा प्रतिसाद या बाजाराला मिळालेला आहे. त्यामुळे निश्चितपणे मला एक खात्री आहे की इथलं वातावरण आणि पशूंना असेल किंवा पशुचे संवर्धन करणारे जे शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, यांना आम्ही या ठिकाणी सुखसुविधा देऊन हा बाजार निश्चितपणे महाराष्ट्रात नावलौकिकास येईल असे मला वाटते.
काय आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या चेहऱ्या एक वेगळा आनंद जो आहे तो या हा बाजार सुरू झाल्याच्या नंतर पाहायला मिळतो. नेमकं काय प्रतिक्रिया उद्घाटनानंतर?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती परळीच्या वतीने ब्रह्मवाडी शिवारामध्ये जी त्यांच्या स्वतःच्या मालकीची पंच्याऐंशी एकर जागा आहे, या जागेवरती जनावरांच्या बाजाराचा शुभारंभ आमचे बंधू सन्माननीय धनंजय मुंडे साहेब आणि राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते होणार होता, परंतु काही कारणास्तव त्या ठिकाणी येऊ शकले नाहीत. म्हणून याचं उद्घाटन मी आणि जिल्हा परिषद गटनेते अजयजी मुंडे यांच्या हस्ते या ठिकाणी आज झालेलं आहे. मी आत्ताच भाषणात सांगितल्याप्रमाणे की पशुधन हे शेतकऱ्याचं खरं धन आहे. शेतकऱ्याला जर आपल्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवायची असेल तर शेतीसोबत पशुधन हे सांभाळलं पाहिजे. मग मी त्यामध्ये सांगितलं पण गाई असतील, म्हशी असतील, शेळ्या असतील, इवन तुम्हाला सांगतो म्हणजे कुत्रेसुद्धा असतील. आपण आता जांडवळला मी माझा मुलगा परवा गेला होता, एक कारवान कुत्र्याचं पिल्लू त्यांनी सहा हजाराला विकत आणलं आहे. अनेक असे म्हणजे शेतकरी आहेत त्या भागामध्ये की म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची कुत्रीसुद्धा ते तीस तीस पस्तीस हजाराला म्हणजे विकतात. पण हे शेतकऱ्याचं खरं धन आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी मुद्दा म्हणून या ठिकाणी मार्केट कमिटीचे चेअरमन सूर्यभान असेल, त्यांचे सर्व संचालक मंडळ असतील, सचिव रामदास साहेब, त्यांचे सर्व कर्मचारी यांनी मुंडे साहेबांच्या आणि ताईंच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी हा आठवडी बाजार सुरू केलेला आहे. गेली जवळपास वीस वर्षपेक्षाही जास्त काळ झाला असेल जो बाजार वैद्यनाथ मंदिराच्या पायथ्याला भरायचा तो आता या ब्रह्मवाडी शहरात पंच्याऐंशी एकरामध्ये भरणार आहे. त्याची आज सुरुवात झालेली आहे. म्हणून या प्रसंगी मी जास्त म्हणजे हे न करता शेतकऱ्यांना विनंती करणार आहे की बाबांनो, निसर्ग आता शेतीला साथ देत नाही, म्हणून शेतकऱ्यांनी पशुधनाकडं म्हणजे वळलं पाहिजे आणि त्या माध्यमातून दुग्ध व्यवसायाकडे वळलं पाहिजे आणि आपल्या जीवनात आर्थिक क्रांती घडवून आणली पाहिजे. त्यासाठी आत्ताच सांगितलं की बाजूला लगतच याच्या पंकजताईंनी पशुवैद्यकीय महाविद्यालय जवळपास पाचशे कोटीचा निधी या ठिकाणी आणला, ते ते सुरुवात होत आहे. मुंडे साहेबांनी जिरेवाडीच्या माळावरती कृषी महाविद्यालय या ठिकाणी आणलेलं आहे. शेतकऱ्याशी निगडीत या गोष्टी आता या परळी शहरात झालेल्या आहेत. याचा सर्व शेतकरी बांधवांनी फायदा घ्यावा आणि या ठिकाणचा हा जो बाजार आहे हा बाजार वाढवण्याकरता व्यापारी आणि शेतकरी यांनी सर्वांनी स्वतःची ताकद पणाला लावावी आणि या शहराचं नावलौकिक वाढावं आणि स्वतःचं भलं करून घ्यावं, एवढंच या प्रसंगी बोलतो.
काय नाना, बस थांबा करण्याची देखील मागणी जी आहे ते आता शेतकऱ्यांनी केली.
आत्ताच <clears throat> आमचे नेते आदरणीय अजय शेठ यांनी सांगितलं आहे की आत्ता लगेच ते डेपो मॅनेजरला फोन करतील. ह्यांच्यानं जर नाही झालं तर आमचे नेते धनंजय मुंडे साहेब आहेत, ती शेतकऱ्याच्या मागणीला शंभर टक्के यश येणार आहे, त्याच्यामुळे होऊन जाणार आहे, त्याच्यात काही एवढा मोठा विषय नाही. आणि भाऊनी पण सांगितलेलं आताच, त्याच्यामुळं काही विषय राहिलेला नाही, ते होऊन जाईल.
या ठिकाणी पाहिलं गेलं तरी उद्घाटनाच्या कार्यक्रमादरम्यान आलेल्या अजयजी मुंडे, संजय भाऊ दौंड आणि सूर्यभान नाना मुंडे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र हा बाजार सुरू झाल्यामुळे जनावरांचा मोठा आनंदाचं वातावरण जे आहे ते आपल्याला शेतकऱ्यांमध्ये देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.